बारा ज्योतिर्लिंगातील महत्त्वाचे एक ज्योतिर्लिंग म्हणजेच उज्जैनचे महाकालेश्वर मंदिर म्हणजेच उज्जैनचा महाकाल. तर आपण या ठिकाणी आल्यानंतर महाकालचे दर्शन घेतो, परंतु आजूबाजूला असलेले भरपूर अशी सुंदर ठिकाणे देखील उज्जैनमध्ये आहे. त्यातीलच आपण काही महत्त्वाच्या सुंदर ठिकाणांचे चित्रीकरण आपल्या व्हिडिओमध्ये केलेले आहे. तरी व्हिडिओ आपण हा शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ वढू बुद्रुक या ठिकाणावरून तब्बल 14 तास प्रवास केल्यानंतर आम्ही येऊन पोचलो उज्जैनच्या महामृत्युंजय द्वार या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर मनसोक्त फोटो काढून झाले आणि आम्ही या ठिकाणावरून निघालो तर डायरेक्ट आम्ही हॉटेलवरती जाऊन पोचलो. हॉटेलवर गरम पाण्याने मनसोक्त आंघोळ केल्यानंतर आत्ता आम्ही निघालेलो आहोत गडकालिका माता आणि कालभैरवनाथ यांच्या दर्शनासाठी. येथील मोटारसायकल रिक्षात बसून तिचा अनुभव घेत घेत आम्ही आता येऊन पोचलो ते डायरेक्ट गडकालिका माता मंदिर या परिसरामध्ये.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत श्री महाकालेश्वर मंदिर उज्जैन या ठिकाणी. महाकालेश्वर मंदिर म्हणजे शंकर महादेवांचं मंदिर आणि या परिसरात असणारे संपूर्ण मंदिराचे चित्रीकरण आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया मंदिरामध्ये आता आपण दर्शन घेण्यासाठी.
या ठिकाणी पण आपल्याला भरपूर अशी गर्दी पाहायला भेटली आणि या गर्दीमधूनच वाट काढत काढत आम्ही येऊन पोचलो ते मंदिराच्या आतील परिसरामध्ये. आणि भव्य असा हा मंदिराचा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. गडकालिका मातेचे दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा मोटारसायकल रिक्षाने निघालेलो आहोत. तर आम्ही मोटारसायकल रिक्षाने फिरण्याचा निर्णय यासाठी घेतला कारण या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आणि रस्ते छोटे आहेत, तसेच आपल्या खाजगी वाहनाला पार्किंगची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी होत नाही. म्हणून आम्ही रिक्षाने प्रवास करत करत येऊन पोचलो ते कालभैरवनाथ मंदिर या परिसरामध्ये.
या ठिकाणी पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची भरपूर अशी दुकाने आहेत आणि याच ठिकाणावरून आता आपण मंदिरात जाताना पूजेसाठी लागणारे साहित्य घेऊन मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेलो आहोत. काल भैरवनाथाकडे मागितलेले मागणे पूर्ण व्हावे म्हणून या ठिकाणी भक्त भाविक धागे बांधत असतात. या ठिकाणी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला भेटते आणि याच दर्शन रांगेमध्ये आम्ही उभे राहून आत्ता आम्ही येऊन पोचलेलो आहोत ते मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत. आणि आतमध्ये आपल्याला मोबाईल आणि कॅमेऱ्यावरती बंदी असल्या कारणामुळे आतील चित्रीकरण करता येत नाही. दर्शन झाल्यानंतर मंदिर परिसरात आम्ही भरपूर असे फोटो काढले. हा आहे कालभैरव मंदिराचा बाह्य भाग. तर या ठिकाणावरून आता आपण डायरेक्ट जाणार आहोत महाकालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी.
तर आता आपण आलेलो आहोत मंदिर परिसरामध्ये. पाठीमागे तुम्ही पाहू शकता भरपूर अशी या ठिकाणी आपल्याला छोटी मोठी मंदिरं पाहायला भेटतात ते. तर त्याच ठिकाणी आता आपण जाणार आहोत.
या ठिकाणी दर्शनासाठी आपण VIP pass काढल्यामुळे आपले अगदी 10 मिनिटातच दर्शन झाले. या ठिकाणी देखील व्हिडिओ काढण्यास मनाई असल्या कारणामुळे आपण तुम्हाला महाकालेश्वर महादेवांचे लाईव्ह दर्शन स्क्रीनवर दाखवत आहे. महाकालेश्वर मंदिर परिसरामध्ये आपल्याला विविध देवी देवतांचे सुंदर अशी मंदिरं या ठिकाणी पाहायला भेटतात. तर या ठिकाणी देखील आपण आता दर्शन घेणार आहोत आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ह्या ठिकाणावरून आत्ता आपण जाणार आहोत थोड्याच वेळामध्ये मंदिर परिसरामध्ये नव्याने जे पार्क उभारण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी अप्रतिम अशी मूर्ती देखावे देखील आपल्याला पाहायला भेटणार आहेत. नेहमीप्रमाणे या ठिकाणी आल्यानंतर देखील आम्ही मनसोक्त असे फोटो काढून घेतले.
या ठिकाणी शिल्पकलेने नटलेले तीन मजली मंदिर आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी आपल्याला नागचंद्रेश्वर मंदिर, त्यानंतर ओंकारेश्वर मंदिर आणि महाकालेश्वर ज्योतिर्लिंग अशी तीन मंदिरे एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. या ठिकाणावरून दर्शन घेतल्यानंतर आत्ता आपण आपल्या पुढील ठिकाणी निघालेलो आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागे पाहू शकता, भरपूर अशी गर्दी आपल्याला या मंदिर परिसरामध्ये पाहायला भेटते.
आत्ता आपण आलेलो आहोत मंदिराच्या बाजूलाच मूर्त्यांचे जे देखावे उभारले आहेत ते पाहण्यासाठी. तर या ठिकाणी सुंदर असं हे ठिकाण आहे, हे आपण सर्वांनी आवर्जून पाहिलंच पाहिजे. तर हे आहे समुद्र मंथनाचा देखावा. या ठिकाणी भगवान महादेव हे सर्पावरती विराजमान झालेले दिसत आहे. तर याच देखाव्याला एक प्रदक्षिणा मारण्यासाठी सुंदर असं आपल्याला एक प्रदक्षिणा मार्ग या ठिकाणी बनवलेला पाहायला भेटतोय. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला रामभक्त हनुमान यांचे देखील दर्शन घडते. आत्ता आपण पाहत आहोत गजासूर संहार हा देखावा. अतिशय सुंदर अशा मूर्त्यांनी या ठिकाणी देखावे आपल्याला दाखवलेले आहेत. या ठिकाणी भगवान महादेवांच्या जटेमधून गंगा अवतरल्याचा देखावा आपल्याला पाहायला भेटतोय. या ठिकाणी आल्यानंतर सिंहासनावर बसलेल्या श्री गणेशाचे देखील दर्शन आपल्याला होते.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.